यावर्षी तब्बल एक वर्षानंतर मी आमच्या मलकापूरच्या घरी गेलेले होते. मलकापूरच्या घरी खूप सारी झाडं वाढलेली होती. माझ्यासाठी खूप सारे सरप्रायझेस होते because लिंबू वाढलेले होते, लिंबूला लिंबू लागलेली होती. त्याचप्रमाणे तुम्ही आवळेसुद्धा बघू शकता. आमच्या झाडाला मागच्या दोन वर्ष झाले आवळे यायला लागलेत. हे झाड फार जुनं आहे, कमीत कमी दहा दहा वर्ष जुनं असेल आणि त्याला आवळे लागत नव्हते, पण यावर्षी फार आवळे लागले होते. कमीत कमी अडीच किलो आवळे तरी निघाले. त्यापैकी दोन किलो आवळ्यांचं मी लोणचं केलं आणि चाफासुद्धा वाढलेला होता, अंजीर लागलेले होते छान. तिकडे पपयाचं झाडसुद्धा आहे. अंजीर मात्र आमच्या हाती लागत नाही. आमच्या दार दारी खार खारुताई म्हणतो ना आपण, त्या आहेत, त्यामुळे त्या खाऊन घेतात. तर मी सगळ्यात आधी आवळे तोडून आणलेले होते, त्यांना नंतर स्वच्छ केले. त्यांच्यावरचे हे जे डाग होते ते पानांचे डाग असतात ऑफकोर्स, पण तरीसुद्धा मी तसे व्यवस्थित ते डाग काढून घेतलेत आणि आवळे स्वच्छ धुवून घेतले. आवळा हा विटॅमिन सीचा खूप चांगला सोर्स असतो. अगदी लिंबापेक्षासुद्धा आवळ्यामध्ये विटॅमिन सी खूप जास्त प्रमाणात असतो. तर त्यातल्या त्यात मला आवळ्याचं लोणचं फार आवडतं. सगळ्यात आधी मी ते स्वच्छ करून त्यांना असे वाफवून घेतले आहेत. वाफवताना त्याच्यामध्ये काहीच नाही टाकलं, म्हणजे अगदी डायरेक्ट पाण्यात न घालता त्यांना चाळणीवरती, स्टीमरवरती वाफवून घेऊ शकता तुम्ही. ते खूप जास्तही व्हायला नको आणि खूप कमीसुद्धा व्हायला नको. जर जास्त कुक झाले तर ते मऊ होऊन जातं पूर्ण आणि कमी कुक झाल्यावर कच्चे राहतात. त्यामुळे व्यवस्थित ते कुक होऊन द्यायचे आहेत आणि ते आपोआप असे त्याच्या बीपासून सुटे होतात. तर ते मी मोकळे करून घेत आहे आणि त्यांना बऱ्यापैकी कोरडं होण्यासाठी मग मी ठेवणार आहे, कारण थोडाही त्यात जर ओलावा राहिला तर त्याला बुरशी लागण्याची शक्यता असते, कारण पाण्याच्या ओलाव्यामुळे लगेच त्याला बुरशी लागत असते.
हम्म.
त्यामुळे मी आता सगळे आवळे अशा प्रकारे मोकळे करून घेणार आहे, त्याची एक एक पाकळी. खरं तर आम्ही आवळ्याचं लोणचं पहिल्यांदाच करत होतो. माझ्या सासूबाईंनीसुद्धा कधी केलेलं नाही आहे. मागच्या वर्षी थोडेफार आवळे लागले होते तर त्यांनी आवळकंठ्या करून आणल्या होत्या, आवळा सुपारी ज्याला म्हणतो ते.
बस. हां,
पण यावर्षी म्हटलं फार आवळे लागलेत तर आपण आवळ्याचं लोणचं बनवूया.
बावन्न सेकंदाचा, एक मिनिटाचा करतो तुला.
दरवर्षी माझी आई मला लोणचं बनवून पाठवत असते. नक्कीच ते माझ्या भावाच्याच नावाने पाठवते, कारण असं म्हणतात माहेरून लोणचं आणत नसतात. तर मी तिला सरप्राईज द्यायचं ठरवलं होतं.
बस.
तर तुम्ही बघू शकता मी घेतलेली आहे धण्यांची पूड, मोहरीची डाळ, थोड्या मेथ्या त्या स्वच्छ करून घेतल्या होत्या नंतर आणि एका पातेल्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मी ते आचेवरून उतरवून घेणार आहे. मी अशा दोन मेथ्या टाकून पाहिलं की ते तापलं आहे की नाही याचा अंदाज घेण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता अजून त्या वर आलेल्या नाहीत आणि आता बऱ्यापैकी तापलेलं आहे तेल, त्यामुळे मी मोहऱ्या सोडत आहे.
पण त्याच्यावर कैरीच्या लोणच्याचा
आता मात्र गॅसची फ्लेम मी बंद करून घेतलेली आहे.
टाक ना.
तुम्ही बघू शकता मी तेल डायरेक्ट गॅसवरून उतरवून घेतलेलं आहे भांडं. आधी त्यात मेथ्या घातल्या, त्यानंतर मोहरीची डाळ.
हिंग टाकायची गरज नाही का त्याच्यात आहे तर?
मग टाक नसलं टाक ना मग.
काही वेळा काय होतं, मोहरीची डाळ जास्त झाल्यामुळे ते फार घट्ट होऊन जातं लोणच्याचं सार.
हं. टाक नाही का तुला हे? टाक.
मग मी मला
विचारते की टाकणं पडतो का?
नाही, तिच्यात हिंग आहे, मग कशाला?
थोडीच आवडते मोहरीची डाळ, त्यामुळे थोडी थोडीच घातलेली आहे. त्यानंतर ही धण्याची पूड, तुम्ही शोपांची पूडसुद्धा घालू शकता. आणि इथे मी वापरत आहे Kpra मसाला, जे लिंबूच्या लोणच्याला जो Kpra मसाला you use केला जातो तोच Kpra मसाला मी इथे आवळ्याच्या लोणच्यासाठी सुद्धा वापरत आहे. आता ते छान
बरं, थंड झाल्यावर थोडंसं टाकशील का त्यांना?
तेलामध्ये परतल्या गेलेला आहे. तुम्ही बघू शकता रंग किती छान आलेला आहे. तुम्ही फार तिखट खात असाल तर थोडं ह्यात तिखट पण घालू शकता. अजून मी ह्यात मीठ घातलेलं नाही आहे, त्याच्यामध्येच मी गूळ घातलेला आहे आता आणि त्यानंतर मीठसुद्धा घालणार आहे.
बिना केमिकलचा आहे हा.
चवीनुसार गूळ आणि चवीनुसार मीठ तुम्ही घालू शकता. आता ही बघा पाकळ्या कशा व्यवस्थित कोरड्या झालेल्या आहेत आणि त्यांच्यामध्ये मग आता मी हा मसाला मिक्स करते आहे. अशाच प्रकारे आवळ्याचं लोणचं तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि तुमचं लोणचं कसं झालेलं आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Bye bye.